नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. त्या तिन्ही शाळांबाबत चौकशी अहवाल शिक्षणाधिकाऱ्यांनी फेटाळला. त्रिसदस्यीय चौकशी समिती गठीत, पुन्हा होणार चौकशी. रमेश शिक्षण संस्थेअंतर्गत सुरू असलेल्या कुडेगाव, भागडी व पिंपळगाव कोहळी येथील शाळांची होणार उच्चस्तरीय चौकशी. रमेश शिक्षण संस्था कुडेगाव, तालुका Lakhandur या संस्थेअंतर्गत सुरू असलेल्या तीन प्राथमिक शाळांमधील RTE निकषानुसार असलेल्या त्रुट्या, विद्यार्थ्यांच्या आरोग्याकडे होत असलेले दुर्लक्ष व संस्था सचिवाकडून सुरू असलेल्या मनमानी कारभाराचे वाभाडे आकाश न्यूजच्या माध्यमातून काढण्यात आल्यावर जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी Lakhandur पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी यांच्या मार्फत सदर शाळाची चौकशी करून अहवाल मागितला. मात्र मित्रप्रेमापोटी गट शिक्षणाधिकाऱ्यांनी थातुरमातुर चौकशी करून सादर केलेला अहवाल शिक्षणाधिकारी भंडारा यांनी आक्षेपानंतर फेटाळला आहे. आता नव्याने जिल्हा परिषद शिक्षण विभागाने त्रिसदस्यीय समिती तयार केली असून पुन्हा रमेश शिक्षण संस्थेच्या तिन्ही शाळांची चौकशी होणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी रवींद्र सोनटक्के यांनी सांगितले आहे. Lakhandur तालुक्यातील कुडेगाव येथील रमेश शिक्षण संस्थेअंतर्गत नरेश पूर्व माध्यमिक शाळा कुडेगाव, पंचशील पूर्व माध्यमिक शाळा भागडी व पंचशील प्राथमिक शाळा पिंपळगाव कोहळी येथे 100% अनुदान प्राप्त शाळा मागील 30 ते 35 वर्षापासून सुरू आहेत. मात्र या तिन्ही शाळांमध्ये RTE निकषानुसार कोणतीच सोय उपलब्ध नाही. संस्था सचिव नरेश मेश्राम यांच्या मनमानी कारभारामुळे तिन्ही शाळांची वाताहत झाली आहे. नरेश पूर्व माध्यमिक शाळा कुडेगाव व पंचशील पूर्व माध्यमिक शाळा भागडी येथील विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी खेळ सुरू आहे. पटांगणावर पावसाळ्यात पाणी साचून राहतो, त्यामुळे आरोग्याचा प्रश्न उपस्थित होत असून इतर अनेक समस्या आवासून उभ्या आहेत. या संदर्भात आकाश न्यूजने बातम्या प्रसारित केल्यावर जिल्हा परिषद शिक्षण विभागाने दखल घेत 30 जुलै रोजी गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती Lakhandur यांच्या मार्फत चौकशी करून अहवाल मागितला. मात्र Lakhandur पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी व संस्था सचिव नरेश मेश्राम यांच्यात असलेल्या मधुर संबंधापोटी थातुरमातुर चौकशी केली. संस्थेच्या अक्षम्य चुकांवर पांघरून घालण्याचा प्रयत्न गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती Lakhandur यांनी करून जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी भंडारा यांना अहवाल सादर केला. मात्र या अहवालावर आक्षेप घेतल्यावर शिक्षणाधिकारी रवींद्र सोनटक्के यांनी गट शिक्षणाधिकारी यांनी सादर केलेला अहवाल फेटाळला असून पुन्हा त्रिसदस्यीय चौकशी समिती गठीत करून उच्चस्तरीय चौकशी करण्याचे आदेश देण्यात आल्याचेही शिक्षणाधिकारी सोनटक्के यांनी सांगितले आहे.